नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण रवा बाईट्स तयार करणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवून पॅनमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये मी पाव चमचा जिरे टाकून आपले जिरे तडतडली की पाव चमचा मिरीपूड आणि 2 मी लाल सुक्या मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत. चिली फ्लेक्स असेल तरीही चालेल. आपण हे टाकून एखाद मिनिट हलवून घेऊया. मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी मी इथे 2 वाटी पाणी टाकलेले आहे. आणि आता ह्याच्यामध्येच मी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून ह्या पाण्याला उकळी काढून घेणार आहे. आपल्या पाण्याला उकळी आली की आपण गॅसची फ्लेम लो करायची आणि त्यानंतर 1 वाटी रवा घेऊन मी रवा हा थोडा थोडा टाकून मिक्स करून पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. रव्याची आपल्या गुठळी होता कामा नये. जसजसं आपला रवा फुलेल तसतसं आपलं पाणी सोक होईल. 5 ते 7 मिनटं मी हा रवा परतून घेतलेला आहे. आपला रवा फुललेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामुळे सर्व पाणी आपलं सोक झालेलं आहे आणि आता छान असा त्याचा गोळा तयार झाला. ह्याच्यापेक्षा जास्त परतायचं नाही आहे. छान असा गोळा तयार झाला की आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर मी हे 10 मिनटं त्याला थंड करायला ठेवणार आहे. 2 उकडून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत आणि आता आपण हे बटाटे खिसून रव्यावर टाकून घेऊया. बटाटे मोठे होते त्याच्यामुळे मला इथे 1.5च बटाटा लागलेला आहे, अर्धा बटाटा मी ठेवलेला आहे. आता आपण खिसलेला बटाटा आणि रवा एकजीव करून घेणार आहोत. छान असा त्याचा मऊसूत असा गोळा तयार करून घेऊया.
जर तुमच्या हाताला हे चिटकत असेल तर तुम्ही हाताला थोडं तेल लावून मळू शकता किंवा जर तुमचं हे रवा पातळ झाला असेल तर त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून देखील तुम्ही हे मळून घेऊ शकता. आता आपण चपाती करतो तेवढाच एक गोळा काढून घ्यायचा आणि पोळपाटावर मी छान असा त्याचा रोल तयार करून घेणार आहे. एकसारखा आपण रोल तयार करून घ्यायचा. एकसारखा रोल तयार झाला की आपण सुरीच्या मदतीने ह्याचे छोटे छोटे रोल कट करून घेऊया. आपले सर्व रोल कट झाले की हातावर मी थोडे एकसारखे करून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व रोल किंवा बाईट्स तयार करून घेतलेले आहेत. आता गॅसवर आपण कढईमध्ये तेल गरम झाले की गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि त्याच्यामध्ये हे रोल तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच हे रोल आपण तळून घेणार आहोत. मला हे रोल तळायला एक 5 ते 7 मिनटं लागलेली आहेत. जास्त गोल्डन करायचे नाही आहेत, थोडासा बदामी कलर यायला सुरुवात झाली की आपण हे रोल काढून घेणार आहोत. मीडियम गॅस फ्लेमवर तळल्यामुळे हे आतपर्यंत तळले जातील आणि छान असे आपले हे बाईट्स किंवा रोल कुरकुरीत होतील. हाय फ्लेमवर तळायचे नाहीत कारण ते व्यवस्थित अशा आतमध्ये तळले जाणार नाहीत. सर्व आपले रोल तयार झालेले आहेत तळून.
तुम्ही पाहू शकता, त्यातला एक बाईट्स मी तुम्हाला तोडून दाखवते.
आता मी तुम्हाला एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत त्याचा आवाज ऐकवते. ऐकला ना आवाज? आता एक तुम्हाला रोल मी तोडून दाखवते. एकदम हलका फुलका असा आपला रोल तयार झालेला आहे. मला हे बाईट्स किंवा रोल तळायला वेळ लागला, त्यासाठी मी एकदम पातळ असे बाईट्स तयार करून घेतले आणि नंतर हे तळून घेतलेले आहेत. तुम्ही ह्या शेपमध्ये देखील केले आणि तळले तरीही चालतील. मी हे थोडे पातळ केलेले आहेत. हे देखील आपले क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपले रवा बाईट्स किंवा रवा रोल तयार झाले आहेत.